Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
vanchit बहुजन आघाडीकडून सौ madhavitaijoshi maval Lok Sabha निवडणूक लढवणार. मागील अनेक दिवसांपासून maval Lok Sabha निवडणुकीसाठी बहुचर्चित असलेले नाव माधवी जोशी. नुकताच vanchit बहुजन आघाडीने लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील उमेदवारांची सातवी यादी जाहीर केलेली आहे. यामध्ये maval Lok Sabha मतदारसंघातून vanchit बहुजन आघाडीकरिता सौ माधवीताई नरेश जोशी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मध्यंतरी माधवीताईंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात म्हणजेच शरदचंद्रजी पवार यांच्या गटात प्रवेश केल्याचे निदर्शनास आले होते. परंतु महाविकास आघाडी असल्याने यामधून लोकसभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला उमेदवारी जाहीर करण्यात आली. दुसऱ्या पटलावर पाहता महायुतीतून श्रीरंग बारणे यांना उमेदवारी जाहीर झाली. याच पार्श्वभूमीवर madhavitaijoshi यांची उमेदवारी मात्र प्रलंबित राहिली. परंतु नुकताच vanchit बहुजन आघाडीने महाराष्ट्रात जाहीर केलेल्या लोकसभेच्या सातव्या यादीमध्ये maval Lok Sabha मतदारसंघातून सौ माधवीताई नरेश जोशी यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. एकाच दृष्टिक्षेपात पाहता maval मतदारसंघातून सर्वप्रथम एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व निवडणूक लढवणार आहे. ते स्त्री व्यक्तिमत्व आहे. ही आपणा सर्वांसाठीच अभिमानाची बाब ठरत आहे. madhavitaijoshi यांना vanchit बहुजन आघाडीकडून maval लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होताच प्रतिस्पर्ध्यांचे धाबे दणाणले. mavalमध्ये आगामी काळात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजणार आणि अटीतटीची लढत रंगणार. madhavitaijoshi यांनी आजवर समाजाला आपलंसं करून अतोनात प्रेम दिलेलं आहे. आपली हक्काची जिव्हाळ्याची नाती निर्माण केलेली आहे. खेडोपाड्यात जाऊन गोरगरिबांची काळजी घेणं, त्यांना वेळोवेळी अन्न सुरक्षा, वैद्यकीय सुविधा पुरवणे, क्रीडा, तरुणांना रोजगार, विद्यार्थ्यांकरिता शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणे, स्त्रीला स्वबळावर सक्षम करणे यांसारखे वाखाणण्याजोगे विपुल असे कार्य. नक्कीच आगामी काळात madhavitaijoshi यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेलच. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडींकरिता संपादक jagdishdagade, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.